नमस्कार. जानकी ऋषिकेश या दोघांची बारा वर्षापूर्वीची लव्ह स्टोरी आपण पाहत आहोत. त्यामध्ये जानकीला ऋषिकेश म्हणत असतो, जानकी काय चाललंय तुझं? तुला काही चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी कळत नाहीत का? त्यावर जानकी म्हणत असते, ऋषिकेश तू मला ना काही समजवण्याच्या भानगडीत पडू नको. तुला काय वाटतंय, देवाने अक्कल फक्त तुला दिली आहे का? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, अगं तुला दिली असती ना तर मला तुला समजवण्याची गरज पडली नसती. त्यावर जानकी म्हणत असते, ऋषिकेश जरा जास्तच बोलतोयस तू. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, अगं अजून मी कुठे काय बोललोय, फक्त मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय. ट्रिपला निघालोय ना आपण, मग लक्षात ठेव त्यामध्ये आपलं सगळं जेवण आपलंच असणार आहे. आपण इतर कोणाच्याही घरून आणलेलं जेवायचं नाही किंवा वेगळ्या कोणत्याही कंपनीने दिलेलं जेवायचं नाही. त्यावर मात्र आता थेट सगळेच हो म्हणतात आणि शेवटी आपण पाहतोय जानकीला आता आतमध्ये जात असताना तिच्या बॉसने बोलवलेलं असतं. तो बॉस दुसरा तिसरा कोणी नसून मकरंद असतो. मकरंद म्हणत असतो, जानकी जरा आतमध्ये ये. त्यावर जानकी आत जात असते. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी थांब, नको आत जाऊस तू, मकरंद चांगला माणूस नाहीये. त्यावर जानकी म्हणत असते, मकरंद चांगला माणूस नाहीये हे तुझं तू ठरवणार आहेस का? त्यावर आता जानकीला ऋषिकेश म्हणत असतो, म्हणजे तू माझं ऐकायचंच नाही असं ठरवलंयस का? त्यावर जानकी म्हणत असते, Rishikesh I am so sorry, पण नको ना नको ना माझ्या मागे लागूस. आणि अशातच आता शेवटी ऋषिकेशच्या नकळत जानकी मकरंदच्या ऑफिसमध्ये जाते. तिथे मकरंद जानकीच्या जवळ येत म्हणत असतो, जानकी खरंच दिसायला तर तू खूपच सुंदर आहेस, तुला हवा तो जॉब द्यायला मी तयार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी माझी पर्सनल सेक्रेटरी म्हणून ठेवणार आहे. तू फक्त माझ्यासाठी काम करायचं, माझ्याशिवाय इतर कोणाचंही कुठलंही काम करायचं नाही. हवं तर तुला एक्स्ट्रा पेमेंट देईन मी, त्यासाठी तुला फक्त तुझी समोरची जागा नेहमी रिझर्व ठेवायला लागणार आहे फक्त माझ्यासाठी. त्यावर जानकी म्हणत असते, कळतंय मला तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, पण हे ऐकताना जरा वेगळंच वाटतंय. इकडे आपण पाहतोय ऋषिकेशला आता जानकी मकरंदच्या ऑफिसमध्ये गेली आहे याची खूपच चिंता वाटत असते, कारण ऋषिकेशला माहिती आहे हा जो मकरंद आहे हा जानकीच्या मागे वेडा आहे आणि तो जानकीला मिळवण्यासाठी काहीही करू शकतो. मकरंद आता जानकीच्या ऑफिसमधल्या प्रत्येक मोमेंटवर लक्ष ठेवून असतो. अशातच आता मकरंद थेट जानकीजवळ आलेला असतो आणि तो जानकीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणत असतो, मला तुझ्यासारखीच स्ट्रॉंग तुझ्यासारखीच सुंदर आणि तुझ्यासारखीच परफेक्शनिस्ट सेक्रेटरी हवी होती. त्यावर जानकीला खांद्यावर हात ठेवल्याचं तेवढं काही ऑड वाटलेलं नसतं, पण शेवटी तोच हात आता जानकीच्या गळ्याभोवती आल्यावर, थोडा अजून पुढे आल्यावर जानकी म्हणत असते, मकरंद सर हे काय करताय तुम्ही? त्यावर मकरंद म्हणत असतो, अगं कुठे काय, तू तर माझी फ्रेंड आहेस त्या नात्याने. त्यावर जानकी म्हणत असते, हे चुकीचं आहे. त्यावर मकरंद म्हणत असतो, अगं काहीच चुकीचं नाही आहे. आणि लगेचच आता जानकीच्या अतिशय जवळ जात तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या मकरंदला अचानकपणे मागून येत ऋषिकेशने अडवलेलं असतं. ऋषिकेश म्हणत असतो, मकरंद काय करतोयस तू हे? त्यावर मकरंद म्हणत असतो, एक तर माझ्या बेडरूममध्ये माझ्या परमिशनशिवाय आलास तू आणि पर मला त्यावर दाब विचारतोयस. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, जाब तुला मी विचारणारच, कारण तू आमची कंपनी घेऊन सगळं काही स्थापित करतोयस. त्यावर लगेचच आता ऋषिकेश मकरंदला भर ऑफिसमध्ये तुडवत तुडवत अक्षरशः स्टाफसमोर त्याची लाज काढतो. मकरंद म्हणत असतो, ऋषिकेश सोड मला. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, तुला असं नाही सोडणार मी, तुला चार चौघात तुडवल्याशिवाय तुला अक्कल येणार नाही. आणि त्यानंतर मकरंदला ऋषिकेशने भर रस्त्यात तुडवत त्याची धिंड काढलेली असते. जानकी ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करते की ऋषिकेश थांबा, तुम्ही जे काही करताय ते चुकताय. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, मी तुला आधीच सांगितलं होतं हा मकरंद चांगला माणूस नाही आहे, तरीही तू त्याच्या मागे मागे जात त्याच्या कंपनीमध्ये जॉब मिळवण्याचा प्रयत्न करत होतेस. अगं ह्याचं लक्ष फक्त तुझ्याकडे आहे, तुझ्या कर्तृत्वाकडे नाही. त्यावर मात्र जानकी म्हणत असते, ऋषिकेश जर असं असेल ना तर फायनली सांगते, मला एकही ऑर्डर ह्याच्याकडून घ्यायची नाहीये. त्यावर आता जानकीला ऋषिकेश म्हणत असतो, माफ कर, माझ्याकडनं चूक झाली, मी यापुढे तुझ्या विरोधात एकही वाक्य कोणाला काही बोलणार नाही. जानकी म्हणत असते, ऋषिकेश माझं असं म्हणणं नाहीये, पण तू ज्या पद्धतीने मकरंदला तुडवलंस ते चुकीचं होतं. मकरंदच्या बाबतीत तू असा एकदम कठोर नको वागूस, तो दिसतो तसा नाहीये. हे बघ, त्याने काही चुकीचं करण्याचा प्रयत्न केला असेल असं तुला वाटतंय, पण तसं मला वाटत नाही. काय ना, मी एक स्त्री आहे, एखाद्याची चांगली नजर आणि वाईट नजर ओळखायला मला फारसा वेळ लागणार नाही. आणि लक्षात ठेव, मकरंद सर एखाद्या वेळेस चांगल्या वृत्तीने मला जर तो जॉब देत असतील आणि तो जॉब जर उद्या मला नाही मिळाला तर लक्षात ठेव, नुकसान कोणाचं होणार आहे, माझं होणार आहे ना. त्यामुळे तू या भानगडीत पडू नको. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, ठीक आहे जानकी, तुला फक्त तुझ्या जॉबशी मतलब आहे ना, मी काय सांगतोय त्याशी तुला मतलब नाही आहे. त्यावर जानकी म्हणत असते, ऋषिकेश असं नाही आहे, पण मकरंद सरांशी तू ज्या पद्धतीने वागलायस ना, ज्या पद्धतीने तू त्यांना तुडवलंयस ते पाहता काहीच थोड्यामध्ये पोलीस येतील तुला अटक करायला, मग काय करशील तू? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, नाईलाजास्तव मला अटक करून घ्यावी लागेल, कारण तू तर माझ्या बाजूने नाही आहेस ना.
हवं तर पोलिसांना तू थांबवू शकतेस, तू सांगू शकतेस मकरंद तुझ्याबरोबर चुकीचं करत होता म्हणून ऋषिकेशने तुडवलं. त्यावर जानकी म्हणत असते, मी हवं तर असं करीन, पण मकरंद सरांनी जर मला प्रेमाने हात लावला असेल तर मात्र मी त्यांच्या विरोधात गेले असंच चित्र निर्माण होईल ना. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, तुला काय हवं ते कर, पण मला कळून चुकलंय की तू मला साथ देणार नाहीयेस. त्यावर जानकी म्हणत असते, ऋषिकेश चुकतंय तुझं, असं काहीच नाहीये. खरं तर प्रेम आणि परिभाषा ह्या खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कामाच्या वेळेला आपण काम आणि प्रेमाच्या वेळेला प्रेम किंवा मैत्रीच्या वेळेला मैत्री करायला हवी, पण मला नाही वाटत आपल्या दोघांमध्ये फार काळ मैत्री टिकेल. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, मला त्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण त्या नालायक माणसाबरोबर जर तू पुन्हा दिसलीस तर त्या माणसाला मी पुन्हा तुडवून काढणार, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. त्यावर लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता जानकीने ऋषिकेशला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता तू इथून चालता हो, मकरंद सरांच्या आसपास देखील दिसू नको. त्यावर मात्र मकरंदला शेवटी जानकीने म्हटलेलं असतं, मकरंद सर मी तुमच्या बाजूने आहे, हवं तर तुम्ही प्रयत्न करा, मी तुम्हाला कधीही कोणत्या गोष्टीत अजिबात नाराज करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असं काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.